हाय, नमस्कार, मी विनायक आणि आज चाललो आहे सेंट रेजिस हॉटेलमध्ये. आज निमित्त तसंही ऑफिसने परत पुन्हा संधी दिली तिकडे जायची. इव्हेंट होता INDIA FASHION AWARD 2024. हा अवॉर्ड कार्यक्रम होता. मी आतमध्ये हॉटेलमध्ये गेलो. एंट्री करताच छानपैकी माहोल बनला आणि काही फुटेज आहे मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण ते ऑन एअर गेल्यानंतर दाखवावं लागतं. आणि जेवढं जमेल तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. आतमध्ये गेलो, DJ गाणी वगैरे सुरू होती. त्याचबरोबर 2 दिवस हा कार्यक्रम असल्यामुळे पार्टी वगैरे सगळे होते. छानपैकी लोक एन्जॉय करत होते. आणि त्याच्यात माझा काल फास्ट होता, म्हणजे उपवास होता. मग मी आपलं थोडंसं आवरलं आणि फ्रूट वगैरे घेतलं आणि ज्यूस वगैरे पिऊन त्याच्यात समाधान मांडलं. मस्तपैकी बाहेर बरेच लोक इंडियातून, परदेशातून जी लोकं आलेले ॲक्टर लोकं होती फॅशन शोसाठी, ते एन्जॉय करत होते. आणि इतकं भारी रात्री व्ह्यू वाटत होता, मस्तपैकी छान वाटत होता. आमची दिल्लीची टीम आली होती, रॉल्फी सर होते, बरेच स्वामी सर होते, त्याच्यात दिव्य सर होते आणि सिनियर कॅमेरामॅन मुंबईचेही होते. त्यांच्यासोबत काम करून मजा येतेच आणि खूप काही शिकायला भेटतं, ते शिकून घेतो. आणि शेवटी काय आपलं एन्जॉय करायचा असतो. आणि चालू झाला पार्टी वगैरे, पार्टीचा कार्यक्रम. मस्तपैकी ज्यूस वगैरे घेतला. मस्तपैकी बाकीची टीम बाहेर लोकं बसले होते आराममध्ये. आणि हा अवॉर्ड 2 दिवस होता, तर सर्व लोकं पार्टीचा आनंद घेत होते मस्तपैकी. आणि शेवटी काय दिव्य सरांसोबत रील काढून ब्लॉग एंड केला आणि पुढे भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.